नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी येत आहे मित्रांनो, ठाकरेंना कोकणात डबल लॉटरी, राणेसह महायुतीला मोठा धक्का. भाजपच्या मोठ्या नेत्याने केलाय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीरपणे पक्षप्रवेश, त्यामुळे नारायण राणे यांना बसतोय सर्वात मोठा धक्का. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. जिल्ह्यातील चार नगरपरिषदा आणि तीन नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी अर्ज भरण्याची मुदत सुरू झाली असून अनेक ठिकाणी राजकीय हाल हालचालींना वेग आला आहे. एकीकडे जिल्ह्यातील महायुती अथवा महाविकास आघाडीबाबत अद्याप निर्णय झालेला नसताना भाजपसह शिवसेना आणि राष्ट्रवादीकडून उमेदवारी जाहीर करण्यात येत आहे. अशावेळी भाजपला येथे मोठे खिंडार पडले आहे. भाजप जिल्हा अध्यक्षासह ओबीसी शहराध्यक्षांनी एकाच वेळी भाजपला रामराम ठोकल्याने एकच खळबळ उडाली आहे. राज्यात भाजपचे नेते तथा माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांचा निकटवर्गीय नेताही यात सामील आहे, जो ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार अशी चर्चा आता जोर धरू लागली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून जिल्ह्यातील नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकीसाठी देखील आता पडघम वाजू लागले आहेत. सध्या लांजा, खेड, चिपळूण, दापोली, मंडणगड पाठोपाठ आता रत्नागिरी नगरपंचायती पालिकेसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. यामुळे महायुतीसह महाविकास आघाडीत राजकीय हालचालींना वेग आला आहे. अशातच येथे भाजपमधील अंतर्गत वाद संघर्ष वाढू लागला असून ठाकरेंच्या शिवसेनेला मोठी आणि नामी संधी चालून आली आहे. आतापर्यंत भाजप शिंदेच्या शिवसेनेनं ठाकरेंच्या शिवसेनेला लक्ष्य करत मोठे खिंडार पाडले होते, पण ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरेंच्या शिवसेनेनं भाजपला खिंडार पाडण्यास मोठे यश मिळवले आहे. येथे भाजप ओबीसी शहराध्यक्ष अमित विलनकर यांनी आपल्यासोबत दीडशे कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ओबीसी शहराध्यक्षाने सोडलेल्या साथीमुळे महायुतीला येथे मोठा फटका बसणार आहे. तसेच या प्रवेशामुळे शिवसेनेच्या शहरातील राजकीय समीकरणांना नवी दिशा मिळाली असून शिवसेनेच्या संघटनेत महत्त्वाची भर पडल्याने शिवसेनेचे उपनेते व माजी आमदार बाळ माने यांनी असे म्हटले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.